नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आता प्रफुल्ल परब अ, यांच्या लेकीचो बारसो हा. चला तर मग जाऊया त्यांच्या बारशाक, बघूया तरी तयारी काय काय केली आणि ती. चला तर मग असं चालू झालो, ऐकू घेत सर. चला तर जाऊया आपण.
चला
टाकून आता
बाळाला उचला.
सजावट झालं.
काका आले, मामा आले, उकरून घेती त्या चिमुकल्याला, कौतुक करती त्या बाळाचा, कौतुक करती त्या बाळाचा. जाग सयानू, जाग बयानू, पाळणा लावू चला. झोक्या देऊनी, झोक्या देऊनी, झोक्या देऊनी, झोक्या देऊनी, दंड माझे दुखले रे बाळा, जो जो रे जो जो बाळा, जो जो रे. आनंदी आनंद झाला, आज कन्याई आली घराला, आज कन्याई आली घराला.
नाही या होय नाही या. झाल्या ना धर.
बाळा झोपना तान्या निजना, बाळा झोपना तान्या निजना, आई हरीचे प्रेमाने
राधिका तू होय रो. तू
ते घोटी येत ना पाच टेपो,
हा.
बाळा जो रे, बाळा आली तुझी आता मावशी, बाळा आली तुझी
पाच टेपो खाली ठेव, पाच टेपो घोटी येत लाव.
हा?
आता मावशी, तुला आणले चांदीचे कुरकुरे, तुला आणले चांदी.
मग तिघांचं टेकू पाय
बाळा जो जो रे, आई हरीचे प्रेमाने पाळणा, बाळा जो जो रे, बाळा आली तुझी आता आत्या, बाळा आली तुझी आता
तुम्ही पाच टेपो पाण्यातच नका जा. पाच टेपो पाण्यातच टेकवा.
थंय टेक पाच केपो पाच केपो थंय टेको.
आत्या, तुला आणले
हा.
त्यांना घेऊन पण या नाही ना.
चांदीचे वाळे,
हा.
हा.
तुला आणले चांदीचे वाळे.
एका पण एकदाच ठेवा.
बाळा झोपना तान्या निजना, बाळा
एकदा ठेवा आणि पाच टेपो पाण्यात एकदा.
हम्म.
झोपना ते प्रेमाने
बाळू इकडे इकडे.
हा.
पाळणा, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
पाच टेपो बस.
हा.
दोघांनी धरण टेकवा.
आता तुका दिलेला
ठेव थंय उश्या. आता हातात ठेव गाड्या थंय ठेव, उशाक ठेव.
खालून दे ना.
पिंपळ पाळ बांधित होते, पिंपळ
उश्या आहे ना कुठं काढ. तिकडे डोका करा.
आणि आई ती वस्तू अकडे द्या आधी.
पाळ बांधित होते, बंधुर
आधी राहून दे ते दोन मिनिट.
नको लोकांची वस्तू दाखवतो.
कन्या माता साखर घेऊनी पदरात, जग
काय सांगू हा?
लाईन घेत आता.
साखर घेऊनी पदरात, जो बाळा जो रे जो.
तू म्हणजा. होय. मग सगळं काय धुमाकूळ केला.
जग वाटी आले नगरात,
आमका येत नाही म्हणून तर आम्ही कधीच म्हटलं आता.
ए बापाची बघा बाई एकदा येता काय हो.
घे आपलो महादेव, घे आपलो महादेव.
हो रुजाली पेडो बरोबर ये काय ता गो रुजाली.
पेढो घे येऊन ये बाबी.
होय आणि डुंगणान हलव आणि सांग दिवसाचा झोप रात्रीचा रोड.
पेढो इथे राहा ना.
आणि नाव सांगू ह्याच्याकडे या देवा.
पेढो तिकडे.
सगळं हलून गेला.
आता मारू
काय करू? हो थांबा, असं पायाने ह्या कर, असा
बस आहे, बस आहे,
हा इथे जा, इथे जा. बरोबर बरोबर. आणि नाव काय सांग?
अधिरा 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 दत्ताराम परब.
आता उघडला.
तिकडे.
टाळ्या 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 मारा. हा हा इलो इलो.
तुमच्या बायको
नाव काय ठेवलं नी?
माझा हिला नाव घेऊन का
मग आता तो दिसणार युट्यूबला, युट्यूबला युट्यूबला मग सगळीकडे दिसणार, तुझ्या घराकडे पण बघ.
खय दिसत तुमच्या इकडे.
बघा आजोबा, आते. अरे औष आजी काय गेली? आजी आतमध्ये आहे, गडबड आजी. आणि हे शेजारी आहे बघा, हे बघा, हे भावबन, हे सावंत, हे बाताडे. आणि कोण पाहुणे खयले? गडी दामांचे. ओके. हा हा.
गणपतीचे आमचे फोटो नाही आमचो काढला.
आणि हे शेजारी हा, हे बघ हे शेजारी, हे बघ हे शेजारी परबांचे.
कशी शेजारी? अरे तू फोटो काढतस ना तुमच्या त्यांना पोरक्यात दिसतं, माका नाही माहिती गे बादशाह.
हा
ये ह्यो द्या वाढवू द्या.
ऐको वाटतं दिसूक नको लोकांका काय एक दे पेडो.
बाय सांग बाय बाबा टाकून दिला दादा.
हा
पाया ठेवू नको, टाकून दिला नको लाडू पाया बघ.
या गुलाब वाटा लपून वापलू वाटा लोकांका लाजता या. या बघा, या या लाजता या बघा, लाजोरा पोरगा.
कोण लागता यार उदाली. मी मोबाईल
सिंगल सिंगल तुझ्या तू तू घे, तू घे तिला.
माझा तर पडला, मग आता काय करूया? पडला तर कसा
दोन कोणाकडं घेतलं? कोणी दिले तुका दोन दोन पेढे? को पेढे कसले पेढे खाता? कोणाचे पेढे ते? कोणाचे ते? बोल. हा ना काय म्हणत?
इकडे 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 बघा, इकडे बघा.
होय, काय बस आता आता तुमच्या नातीच्या काय एवढं म्हटलं आमका तरी येत नाही आता.
जा जा जा.
म्हणजे जाऊ म्हणा चला. होय, परत परत नाही म्हणूचा.
होय, लय लाडा करू नको. चल.
परत म्हणजे आता परत नातू नातू होय तेव्हा.
देवाक मोप पडले.
आणि लवकर झालं तरी चालत. लवकर म्हणजे काय वर्षाच्या आत की?
वर्षाच्या आत नको.
हात दाखव जाईल यांका सगळ्या पब्लिकला. हा नमस्कार. चला भावी आमदार होणार साहिल आमचा.
काय प्राजक्ता.
प्राजक्ताच्या हौशीची आणि माझ्या हौशीची.
कया प्राजक्त आहे कया ह्यो आणि ही तुझी आहे.
हा ही बघ. हा हा.
हा ठीक आहे. आणि या पब्लिक
तुझं बारसो कोण करी?
नेक्स्ट बारसो आहे अजून टाइम हा. होय अजून लय टाइम हा.
बायकोची शूटिंग करू घे बरोबर.
हो बायको दाखवू नको, माझी बायको येईल हा, कोण मैत्रिणी खास मैत्रीण आहे.
vaibhav ghadi ती कोण?
बायकोची शूटिंग करू गेली होती.
ती ती कोण?
ते पाटील लिहिले बघा मेन. पाटलांका दाखवतो युट्यूबला दिसणार पाटील. हा सायलीकडे काम करता. हे सगळे पाहुणे ते बघा.
तुला आणि मुरा काम चालू आहे.